श्रोते हो, आज ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात नदी पुनर्जीवन, वनशेती आणि गावाचा विकास या विषयावर मंगेश विजय चांगोले यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
नमस्कार श्रोते हो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपलं सर्व रसिक श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, मला एक आठवीतली कविता आठवते. दरी दरीतून वनावनातून जुळजुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणी गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती, लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लवाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. पाणी पिवणी पक्षी जाती, घर भरुनी कोणी जल नेती, गुरे वासरे जवळ येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची, मी कोणाची, मी सर्वांची, बांधून या मज नेणाऱ्यांची, जिथे जाईन तिथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. हो श्रोते हो, अशीच मनोहर बाग आनंदाची फुलवली आहे सिंदी बुजुर्ग या गावात. चला तर आज आपण ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात सिंधू बुजुर्ग येथे राहणारे तालुका अचलपूर जिल्हा अमरावतीचे मंगेश विजय चांगोले आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी नदी पुनर्जीवन, शेती आणि गावाचा विकास या संदर्भात बातचीत करणार आहोत. मंगेश सर, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपलं मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद.
सर, आपलं जे गाव आहे सिंधू बुजुर्ग, हे गाव नेमकं कुठे आहे आणि सुरुवातीला आपल्या गावाची परिस्थिती नेमकी कशी होती याविषयी काय सांगाल?
सिंधी बुजुर्ग हे गाव अचलपूर तालुक्यामध्ये मेळघाटच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे. साधारण गाव आणि त्याच्या लगत छोटे गाव पोही, जाणोरी असे एकूण 12 ते 13 हजार लोकसंख्येचा जो परिसर आहे तिथे हे गाव वसलेलं आहे. हे गाव एकेकाळी निसर्गरम्य आणि जलमय असलेलं गाव आहे, ज्या गावातून दोन नदी वाहतात.
अच्छा सर, हा जो आता नदी पुनर्जीवन जे तुम्ही प्रकल्प आपल्या इथे राबवला आहे गावामध्ये, तर हे राबवण्याची आपल्याला काय गरज वाटली, कशी गरज वाटली? कारण आता तुम्ही बोलताना सांगितलं की तिथे निसर्गरम्य वातावरण आहे आणि तिथे झाडे झुडपं आहेत, तर इतकं छान वातावरण असताना देखील नदी आपल्या गावातून जायला हवं असं आपल्याला का वाटलं?
याचं खरं कारण म्हणजे सततच्या दुष्काळामुळं गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष्य जाणवायला लागलं. एकेकाळी निसर्गरम्य जलमय असणारं गाव, दोन नद्यांचं असणारं गाव, प्रत्येक घरामध्ये विहीर होती, विहिरीमध्ये भरपूर पाणी असायचं.
मनुष्य जनावरे तणावमुक्त राहत होते, आनंदी राहत होते. पण अचानक 2010 पासून पाण्याची पातळी इतकी खालावली की गावामध्ये ग्रामपंचायतचे पिण्याच्या पाण्याचे असलेले बोर देखील बंद पडण्याच्या अवस्थेत जाऊ लागले किंवा उपस्यावरती आले. अशा परिस्थितीमुळे गावामध्ये आता कुठलाच परत परत बोर करणे हा उपाय होऊ शकत नव्हता, कारण शासनाचे काही निर्बंध आहेत. 200 फुटाच्या खाली बोर गावात ग्रामपंचायत करू शकत नाही. त्याच्यामुळे लोकांनी एक पर्याय म्हणून एकदा ट्राय केला की 25-30 घरं मिळून स्वतःचे खाजगी बोर्स केले. 25-30 घरांमधून एक, असे गावात 50 ते 60 बोरवेल झाले, ज्याचा कमीत कमी 1 ते 1.5 करोड रुपये खर्च होता. परंतु 2 ते 3 वर्षानंतर परत अशी परिस्थिती खालावली की पाण्याची पातळी 300 फूट, 400 फूट, 500 फुटाच्या पण खाली गेली. अशा परिस्थितीमध्ये कमी परिसरांमध्ये लोकांची मानसिकता परत बोर करायची झाली, कारण पाण्याशिवाय जगूच शकत नाही, जल ही जीवन आहे. पण कमी क्षेत्रफळामध्ये जर परत परत बोर केले तर परिसराची चाळणी झाली असती, ते भौगोलिकदृष्ट्या खूप भयावह होतं. आणि तुम्हाला मागच्याच वर्षी मेळघाट सेंटर होता आणि ते भूकंपाचे धक्के जाणवले होते, ते आमच्या परिसरापर्यंत आले होते. म्हणजे अशा याच्यात परत परत बोर करणे किंवा सिंचनासाठी म्हणा, पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा, अतिरेक करणे हे फार भयावह असते. तर म्हणून याला एक आता पर्यायच उपलब्ध नव्हता. म्हणून आमच्या असं लक्षात आलं की आता नदी पुनर्जीवन कार्यानीच पाणी पाझरण्याचं प्रमाण वाढून जे बोर आहेत त्यांनाच पुनर्जीवित केलं पाहिजे.
सर, आता तुम्ही सांगितलं की आपण विविध ठिकाणी बोर्स केले, तर याला कुठेतरी कारणीभूत आपण मनुष्यच आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवतं की सुरुवातीला आपली कुठे चूक होती जेणेकरून आज या पाण्याची किंवा या नदी पुनर्वसन जीवनाची आपल्याला गरज पडली?
बिलकुल बरोबर. जे नैसर्गिक व्यवस्था आहे, विहीर, विंधन विहिरी, नदी नाले, याच्यामध्ये अतिक्रमण सुद्धा झालं आहे शेतकऱ्यांमार्फत आणि नदीमध्ये गाळ साचलाय, त्या गाळाची कधी उचल होत नाही. नदीमध्ये गाळ साचल्यामुळे काय होते की जे पाणी पाझरण्याचं प्रमाण असतं तो गाळ त्या पाणी पाझरण्याला, मुरण्याला अवरुद्ध करतो.
बरोबर.
त्यामुळं पाणी सलग अतिवेगाने, म्हणजे माथ्याच्या भागाकडून अतिवेगाने येऊन गावागावी जे नदी असते ते एकदम वेगाने ते पुढच्या पुढच्या गावात जातं. पाणी कुठंच थांबत नाही आणि पाणी जर थांबलं नाही तर त्याचं पाणी पाझरण्याचं प्रमाण शून्य होते आणि ज्यामुळे परिसरातील विहिरी असतात ते रिचार्ज होऊ शकत नाही, पुनर्जीवित होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणून एक गाळ काढणे, नदी पुनर्जीवित करणे हे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आम्ही हे काम केलं आणि आमच्या लक्षात आलं.
अच्छा सर, हे जी नदी पुनर्जीवन प्रकल्प जो तुम्ही सुरुवात केला, ती ही सुरुवात तुमची कधी, कशी आणि कशा पद्धतीने झाली?
जेव्हा गावामध्ये जे आम्ही घर मिळून लोकांनी बोर केले होते ते जेव्हा उपसावरती आले होते, अक्षरशः क्षारयुक्त पाणी येत होतं. 25 घरांना पाणी भरण्यासाठी 2-2 दिवस वेळ लागायचा, 1 तास बोर बंद ठेवावा लागत होतं, 1 तास चालू ठेवावा लागत होतं.
आणि त्याच्यामुळं बरेच आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. गावामध्ये वादविवाद, सामाजिक ऐक्य धोक्यात आलं होतं. अशा परिस्थितीत आता आम्ही मग आमच्या बाजूच्या तहसीलमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं नदी पुनर्जीवनाचं कार्य सुरू होतं.
अच्छा.
मग आता आमच्याकडे कुठलाच पर्याय उपलब्ध नव्हता, परत बोर करणे अशक्य होते आणि धोकादायक होते.
हो हो.
म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि आमची ही समस्या तिथे सांगितली आणि तिथून या कार्याची सुरुवात झाली.
अच्छा. अच्छा. मग सर, सुरुवातीला जेव्हा तुम्ही या कार्याची सुरुवात केली तेव्हा कुठल्याही गोष्टीची सुरुवात म्हटलं की कुठेतरी भरपूर साऱ्या अडीअडचणी असतात, कारण एकत्रितपणे काम करणे म्हणजे 10 डोक्याचे 10 लोक आपल्याला मिळतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कशी सुरुवात केली?
पाण्याचे दुर्भिक्षच एवढं होतं की या कमी पाण्याच्या आणि या दुर्भिक्षाचे चटके सगळ्यांनाच जाणवत होते.
बरोबर.
त्यामुळं अशी परिस्थिती आल्यावर जेव्हा आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगशी संपर्क करण्यासाठी ठरवलं तेव्हा पूर्ण गाव एकत्र आलं की नाही, आपल्याला हा पर्याय चांगला आहे, आपण हाही एक प्रयत्न करून पाहू.
हं. हं, हं. हं, हं.
आणि योगायोगानं आमच्या गावातले सरपंच, राजकीय नेते, सामाजिक नेते संवेदनशील असल्यामुळं एक आम्ही पूर्ण गावात प्रभात फेरी काढली, घर टू घर फिरलो, लोकांना विश्वासात घेतलं.
अच्छा.
त्यातून एक लोकसहभागाचा हा ढाचा तयार झाला.
अच्छा. सर, तुम्ही जो आता नदी पुनर्जीवन हा जो प्रकल्प समजा सुरू केला तुम्ही तुमच्या गावामध्ये, तर सुरुवातीला आपल्याला गावातल्या लोकांचं सहकार्य कसं लाभलं आणि किती जण तुम्ही ते काम करण्यासाठी उत्सुक होते?
आम्ही जेव्हा गावामध्ये एक आमसभा घेतली आणि सभेत ठरवलं की हे आपल्याला काम करायचं आहे, तेव्हा अक्षरशः सर्व क्षेत्रातली लोक म्हणजे तरुण, महिला, राजकीय नेते, सुजाण नागरिक, शिक्षकवृंद, रिटायर्ड नोकरदार वर्ग सर्वजण एकत्र आले.
हं. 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 हं.
गावात याची एक वज्रमूठ तयार झाली की आपल्याला हे काम करायचं आहे आणि त्यातून या कामाची सुरुवात झाली.
हं.
नंतर कामाची व्याप्ती एवढी मोठी होती की आम्ही हे एवढं मोठं काम करण्यासाठी एक 7 तरुणांची फळी तयार केली होती.
अच्छा. हं.
यामध्ये आम्ही प्रामुख्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, शेतीची आवड असणारे, काहीतरी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग असणारे असे तरुण घेतले होते.
हां.
यामध्ये श्री अनिलजी ताथोड, तुषार कविटकर, भरत लहाणे, निलेश मुळे, आशिष वाट, तुषार ताथोड अशी आम्ही एक टीम तयार केली होती आणि यांच्या सहकार्यानं छोट्या छोट्या जबाबदाऱ्या वाटून आम्ही हे भव्य कार्य पार पाडलं.
अच्छा.
पण छोट्या छोट्या जबाबदाऱ्या वाटून घेताना हे काम सोपं झालं.
बरोबर.
तर जबाबदाऱ्या म्हणजे कसं की आम्ही एक गाळाची उचल झाल्याशिवाय नदीचं खोलीकरण होत नाही.
हं, हं. बरोबर.
मग त्या गाळाची उचल करण्यासाठी आम्ही एक व्यवस्था निर्माण केली होती. ट्रॅक्टरद्वारे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही त्या गाळ पुरवला होता.
अच्छा.
याच्यात मग ती जे ट्रॅक्टरची वाहतूक आहे त्याच्या ट्रॅफिकचा प्रश्न, त्याच्यावरती एक जबाबदारी, एक इंधनाची पूर्तता करणे, गावामध्ये वर्गणी करणे लोकसहभागातून याची जबाबदारी, अशा छोट्या छोट्या जबाबदारी वाटून घेतल्या होत्या.
हां, हां. हं. बरोबर. अच्छा. हं. अच्छा.
प्रशासनाची आम्हाला परवानगी होतं, त्यांना सतत माहिती देणे, त्यांच्याकडून माहिती घेणे, अशा जबाबदाऱ्या आम्ही वाटूनही मोठं काम केलं आणि विना अडथळा झालं.
अच्छा. कारण कुठलंही काम म्हटलं की त्याच्यामध्ये अडथळा हा निर्माण होत असतो, तो शासनाचा असो किंवा गावातील पातळीवरती असो. पण या सगळ्या गोष्टीतून आपण मात करून हा नदी पुनर्जीवन प्रकल्प राबवण्यासाठी तुम्ही खूप छान प्रयत्न केले. खूप छान आहे सर हे. सर, आपल्या या कार्यक्रमात पहिलं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर पहिलं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
नदीवर आधारितच गाणं.
चला श्रोते हो, आपण ऐकूयात डेबू चित्रपटातील बेला शेंडे आणि वैशाली सामंत यांच्या सुरातील हे छानसं गीत. श्रोते हो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत सिंधू बुजुर्ग येथील तालुका अचलपूर जिल्हा अमरावतीचे मंगेश विजय चांगोले सरांशी. सर, नदी पुनर्जीवन हा प्रकल्प खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे शासन स्तरावरही तो राबवला जातो, पण आपण आपल्या गावामध्ये कमीत कमी लोकांमध्ये सहभाग घेऊन तुम्ही तो राबवलात, तर त्यावेळेस नेमकी शासनाची काही भूमिका होती का आणि गावांचं सहकार्य हे तुम्ही कशा पद्धतीने सामावून घेतलं?
शासनाची भूमिका फार पॉझिटिव्ह होती. जेव्हा आम्ही ही समस्या घेऊन गेलो शासनाकडे, संबंधित अधिकाऱ्यांकडे, तेव्हा त्यांनी लोकसहभागातून म्हटल्यावर आम्हाला खूप सपोर्ट केला, मार्गदर्शन सुद्धा केलं.
अच्छा.
आणि त्यातूनच हे काम पुढे गेलं.
अच्छा. सर, नदी पुनर्जीवन जो प्रकल्प तुम्ही आता सुरू केलेला आहे, तर याची नेमकी आराखडा तुम्ही तयार केला सुरुवातीच्या वेळेला, कारण कुठलंही काम करायचं म्हटलं, घर बांधायचं म्हटलं तर आपल्याला एक नकाशा आखावा लागतो, आराखडा करा, तो तुम्ही कशा पद्धतीने तयार केला आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणाकोणाचं सहकार्य लागलं?
नदी पुनर्जीवन प्रकल्पासाठी आम्हाला सर्वात जास्त मदत आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेची झाली.
अच्छा.
आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे प्रणेता आहे श्री श्री रविशंकरजी यांचे नदी पुनर्जीवन आणि वृक्षसंवर्धनचे खूप मोठे कार्य पूर्ण देशभरात चालू आहे. जेव्हा आम्ही त्यांना ही समस्या सांगितली, जे आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे जिल्हा समन्वयक अशोकजी तिकिले आहे, ते अमरावतीचे रहिवासी आहेत, पण त्यांनी सगळं आमच्या गावात जेव्हा दुष्काळाची परिस्थिती होती तेव्हा सगळ्या पेपर कटिंग्स असे त्या कामाचा पाठपुरावा केला आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेकडे आणि त्यांनी आम्हाला यंत्र उपलब्ध करून दिले.
अच्छा. अच्छा.
तर यातून हे काम पुढे झालं. आणि याचं तुम्ही जे म्हणताय की आराखडा, तर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या एका मॉडेलनुसार हे कार्य झालं. त्यांचं धोरण आहे की माथा ते पायथा.
अच्छा.
माथा ते पायथा या धोरणामुळे काय होते की माथ्यावरून जेव्हा पाणी खूप अत्यंत वेगाने येते तर तिथून जर आपण काम केलं तर याचं टेक्निक असं आहे की धावत्या पाण्याला चालतं करावं लागतं, नंतर त्याला थांबवावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळे पाणी पाझरण्याचं प्रमाण वाढतं आणि बोरवेल्स पुनर्जीवित होतात. तर अजून एक दुसरा आराखडा, एक विशिष्ट पद्धत होती की नदीमध्ये आम्ही नैसर्गिक डोह तयार केले.
अच्छा.
आणि त्या डोहामुळं काय झालं, डोहामुळं पाण्याची जल साठवण क्षमता वाढली. जेव्हा पाणी साचलेलं राहते तेव्हाच पाणी पाझरण्याचं पण प्रमाण वाढतं.
बरोबर.
हे टेक्निक्स असं आलं की पहिले जुन्या काळी तुम्ही पाहत असाल की प्रत्येक नदीमध्ये विशिष्ट ठिकाणी डोह राहायचे. त्या डोहाचे कार्य होते की जेव्हा पावसाळा संपून जायचं होतं तेव्हा त्या डोहामध्ये पाणी राहायचं, तिथं जनावरांची एक पायाची ती नैसर्गिक व्यवस्था होती.
बरोबर.
परत ते डोह अशा ठिकाणी ते डोह पूर परिस्थितीला कंट्रोल करायचे.
त्याच धोरणानं आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आम्ही हे काम केलं.
अच्छा.
आम्ही नदीचं खोलीकरण म्हणजे सलग खोलीकरण नाही केलं, टप्प्याटप्प्याने आम्ही डोह केले आणि दोन डोहाच्या मध्ये मातीची भिंत केली, ज्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना इकडनं तिकडे प्रवास करण्यासाठी किंवा बैलबंडी शेती वाहण्यासाठी त्याचा उपयोग झाला, बंधाऱ्यांसाठी.
हां, हां. अच्छा. हं, हं. म्हणजे बांधाऱ्यांसारखं तुम्ही
आणि असे आम्ही 7 किलोमीटरमध्ये 32 डोह केले होते.
अच्छा.
त्या डोहामुळे जलसाठवण क्षमता वाढली आणि जलसाठवण क्षमता वाढली की पाणी पझरण्याचं प्रमाण वाढतं.
बरोबर.
आणि वेगाने येणारं जे पूरपरिस्थितीतलं प्राणी असते ते डोह त्या पाण्याला अडथळे आणत जातं.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे पुरापासून शेतीचं तसेच नागरी वस्तीचं संरक्षण होतं.
हं.
असं एक यशस्वी मॉडेल हे राबवल्यामुळं आम्हाला या मॉडेल पद्धतीनं काम केल्यामुळं आम्हाला लगेच दुसऱ्या वर्षीच याचे परिणाम मिळत गेले सकारात्मक.
बरोबर. अच्छा.
आणि जसे जसे त्या प्रकल्पावरून दिवस चालले, पावसाळे वाढत चालले, त्याची व्याप्ती वाढत चालली, त्यामुळे सिंचनाचं प्रमाण वाढत चाललं.
हां, हां. हं. अच्छा. बरोबर आहे. सर, हे जे नदी पुनर्जीवन प्रकल्प आहे याच्या अंतर्गत नेमकी आपल्या गावाला काय काय फायदे मिळालेत?
याची आर्थिक बाजू झाली तर मॅडम, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याचंच संकट आमच्यावर आलं होतं.
हं, हं.
सिंचनाचं तर दुसरा भाग होता, पण सगळ्यात पहिले पिण्याच्या पाण्याचं होतं. तर पिण्याच्या पाण्यासाठी जे बोरवेल्स होते 50 ते 60 ते पुनर्जीवित झाले, म्हणजे आम्हाला ते परत करावे लागले नाही.
बरोबर. हं. बरोबर.
नंतर जेवढे पहिले आम्ही 1-1.5 करोड गावाने खर्च केले होते तोच परत खर्च आला असता, तो एक फायदा झाला.
बरोबर.
आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळं पाण्यातील क्षार कमी झाले.
हं. हं, हं.
क्षार कमी झाल्यामुळं आपसुकच ज्या आरोग्याच्या समस्या उत्पन्न झाल्या होत्या त्या देखील कमी झाल्या.
बरोबर.
पाण्याचे एवढे दुर्भिक्ष होते की लोक जनावरे विकत होती.
अच्छा.
आज अशी परिस्थिती आहे की दुग्ध व्यवसाय वाढला आहे, गावामध्ये डेअरीचे प्रमाण वाढले आहे, दुधाचे उत्पादन वाढले आहे, त्याच्यामुळं ही एक बाजू झाली.
वाढलं आहे. हं, हं. हं, हं.
पहिले एका घराला पाणी लागायला उपसावरती असल्यामुळे 2-2 तास लागायचे, आता ते पाणी 15 मिनिटातच होतं.
अच्छा. अच्छा, अच्छा.
पर्यायाने विजेची बचत झाली, हे राष्ट्रीय संपत्तीचे आपण कुठेतरी जतन करू शकलो.
हं, हं, हं. अच्छा.
असे अनेक फायदे झाले. आणि जे आम्ही डोह तयार केले, जे डोह अत्यंत टिकाऊ झाले, तिथं मासेमारीसुद्धा काही लोक करतात, जाळ टाकून संध्याकाळी ते पण एक मोठा फायदा झाली.
हं. अच्छा.
आणि सगळ्यात मोठा फायदा की शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही सुपीक गाळ पुरवला.
हं. अच्छा.
त्या गाळामुळं शेतीची जलधारण क्षमता वाढली, तिची मातीची संरचना बदलली, जैविक क्रिया वाढली, त्याच्यामुळं उत्पादनात गाळामुळं शेतकऱ्यांना खूप फायदा झाला.
हं, हं. हं. अच्छा.
आणि जे जमिनीचे आरोग्य सुधारले, जे नापीक जमीन होती त्या हजारो एकर जमिनी सुपीक झाल्या.
हां. हं, हं.
अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही नदीचं काम करत असताना आम्ही नदीला बंधारे दिले मोठे मोठे.
अच्छा.
त्या बंधाऱ्यामुळं शेती खरडून जाणे बंद झाले.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे पहिले काय होतं, बंधारे नसताना शेती खरडून जायची, तर खरीपातले पिकं शेतकऱ्यांच्या हातीच लागत नव्हते, त्यांचं नुसतं खर्च वाया जात होता.
बरं. खरंच.
तर बंधाऱ्यांमुळं खरीपमध्ये पण शेतकऱ्यांना पीक उत्पादन वाढलं आणि नदीच्या परिसरात आर्द्रता वाढल्यामुळं रब्बीमध्ये पण त्यांचं उत्पादनात वाढ झाली.
हं, हं. पीक घेता येतं. हं. उत्पादन वाढलं. बरोबर.
तर एक प्रकारचं खूप मोठं परिवर्तन झालं आहे आणि खूप मोठा आर्थिक फायदा झाला आहे.
अच्छा. सर, हे जे नदी पुनर्जीवन प्रकल्प जेव्हा तुम्ही सुरू केला तर सुरुवातीला तुम्ही किती एरियापर्यंतची नदीचं गाळ काढण्याचं काम आपण केलं आणि सध्या आता किती मोठं काम तुमचं सुरू आहे?
बरोबर. पहिल्या वर्षी मॅडम आम्ही 7 किलोमीटर नदी पुनर्जीवनचं कार्य केलं लोकसहभागातनं आणि 6 किलोमीटर नाल्यांचं काम केलं. त्यातून जो गाळ आहे तो शेतकऱ्यांना पुरवला गेला. त्यातून आम्ही इंधनाची पूर्तता केली. याचे तुरंत पहिल्याच वर्षी खूप चांगले परिणाम आले. दुसऱ्या वर्षी योगायोगाने शासनाची जलयुक्त शिवार योजना आली आणि नंतर मग जलयुक्त शिवारमधून आम्ही नदीचं उगमस्थान आहे, भुलेश्वरी म्हणून नदी आहे, गोंडवागली परिसरात उगमस्थान आहे, तिथून आम्ही पूर्ण काम करत आणलं. तर आज जवळपास एका नदीवर 13 किलोमीटरचं काम झालंय आणि दुसऱ्या नदीवर 7 किलोमीटरचं काम झालंय.
अच्छा सर, या उपक्रमामुळे गावातील सामाजिक परिणाम बघता लोकांसाठी आर्थिक आणि त्यांचं काम टिकवण्यासाठी आपण कशा पद्धतीचं काम केलं?
सामाजिक परिणाम म्हटलं तर पहिले पाणी भरण्यासाठी, पाण्यासाठी वाद विवाद तंटे होत असते, कुटुंबात कलह होत होता, त्याच्यामुळं सामाजिक ऐक्य कुठेतरी धोक्यात आलं होतं. आता या प्रकल्पापुढे महिलांचे श्रम वाचले, ते कुटुंबाला अधिक वेळ देऊ लागले. शाळकरी मुलं सुद्धा या पाण्यामुळं प्रभावित झाले होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सकाळच्या वेळेला जे रोजंदारीसाठी ज्या महिलांना जावे लागत होतं ते पाणी यामुळं कुठेतरी तिथं अडथळा येत होतं, तर ते पण आता कामाला जाऊ शकतात.
कारण पूर्वीच्या काळात दूरदूरपर्यंत बोर नव्हते, विहिरी नव्हत्या, पाणी नसल्यामुळे दुरून दुरून पाणी आणावं लागायचं आणि नळाचं पाणी घेण्यासाठी आपले सगळे कामं बाजूला ठेवून पहिले त्याची प्रतीक्षा करावी लागायची. पण आता या प्रकल्पामुळे महिलांचं ते काम अगदी सोयीस्कर आणि सुखकारक झालंय.
खरंच आहे. आणि हा प्रश्न सगळ्यात जास्त निगडीत महिलांशीच आहे, कारण पाण्याची जबाबदारी पाणी भरून ठेवण्याची महिलांचीच असते.
बरोबर.
आणि या प्रकल्पामुळं महिलांचे श्रम वाचले आणि त्यांचे आता मानसिक आणि शारीरिकरित्या त्या सक्षम झाल्या या प्रकल्पामुळं.
हो, कारण किती नाही म्हटलं तरी इतक्या दुरून पाणी आणणं म्हणजे एक शारीरिक श्रमच तिचं होतं आणि त्याच्यामध्ये तिचं खूप दगदग थकवा तिला जाणवायचा आणि त्या व्यतिरिक्त घरचे कामं आहेत, शेतातले कामं आहेत, हे सगळ्यांचं नियोजन करताना तिची नक्कीच कुठेतरी दमछाक होत असेल. पण या प्रकल्पामुळे महिलांना कुठेतरी शारीरिक, आर्थिकही आणि मानसिक दृष्ट्या देखील खूप सक्षमता मिळाली आहे. खूप छान उपक्रम सर आपण राबवलात. आपल्या या कार्यक्रमामध्ये आता दुसरं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर दुसरं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
सफर चित्रपटातलं.
चला श्रोते हो, आपण ऐकू. श्रोते हो, ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत सिंदी बुजुर्ग, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावतीचे मंगेश विजय चांगोले सरांशी. सर, आपल्या या उपक्रमामुळे आपल्या गावातील सामाजिक परिस्थिती आता खूप चांगल्या पद्धतीने सुधारलेली आहे, पण हे सगळं करत असताना आपल्या गावातील लोकांना एकत्र आणणे, त्याच्यानंतर त्यांच्याकडून हे काम करून घेणे, त्यांना समजून सांगणे, यामध्ये आपलं देखील खूप मोठं काम आहे. आणि ते तुम्ही सुरुवातीला कशा पद्धतीने केलं? कारण कुठलेही काम करत असताना आपल्याला त्रास देणारे म्हणा किंवा आपल्याला मागे ओढणारे खूप लोक आयुष्यात मिळतात, पण तिथे न थांबता तुम्ही तुमचा हा प्रवास पुढे तसाच चालू ठेवला, तर याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
लोकांचा जो विश्वास होता तो एक छोट्या कार्यातून झाला होता. आमच्या गावामध्ये एक शासनाच्या योजनेतून 2 तलाव झाले होते.
त्या तलावामध्ये टेक्निकल फॉल्ट होता की तिथं पाणी साचायचं नाही, त्याचं इनलेट योग्य नव्हता.
अच्छा.
आम्ही काही तरुणांनी एकत्र येऊन ते छोटंसं काम केलं होतं आणि त्यानंतर लगेचच ते तलाव तुडुंब भरले होते.
हां, हां. अच्छा.
त्याच्यामुळं एक गावात आमच्या तरुण फळीवर एक विश्वास होता आणि त्यातून मग नंतर अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आम्ही जेव्हा गावामध्ये लोकसहभागासाठी गेलो तेव्हा हे एवढं मोठे लोक एकत्रित आले आणि याच्यामध्ये सरपंच झाले, राजकीय नेते झाले, हे संवेदनशील होते या कार्याप्रती.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळं आम्हाला हे काम सोपं गेलं आणि सगळेजण जुळून आले.
बरोबर. सर, आपल्या या उपक्रमाविषयी भविष्यातल्या काय काय योजना आपण आखून ठेवलेल्या आहेत?
आपण हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही पाहत असाल की जिकडे तिकडे जमिनीमधून पाणी उपसण्याची स्पर्धा चालू आहे. आज धरती मातेला सुद्धा तहान लागलेली आहे, पाणी पाझरण्याचा कोणीच विचार करत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणून हा एक प्रकल्प आहे नदी पुनर्जीवन, नदीमध्ये डोहाची निर्मिती, ज्यामुळं जमिनीमध्ये पाणी पाझरतं आणि जमिनीमध्ये जे काही आपण देतो ते अनेक पटींनी परत आपल्याला मिळते.
बरोबर.
तर हा एक उपक्रम आहे आणि यालाच पूरक आहे वृक्ष संवर्धन. आम्ही नदीकाठावर ग्रामपंचायतच्या सहभागातून मनरेगाच्या माध्यमातून खूप मोठं प्लांटेशन केलं आहे, जवळपास 1000 ते 1500 झाडांचं प्लांटेशन केलं आणि ते सतत चालू आहे आणि ते सुद्धा लोकसहभागातून चालू आहे आणि प्रत्येक वेळेस या गोष्टीसाठी लोक जुळून येतात.
अच्छा. अच्छा.
आम्ही प्रामुख्याने देशी झाडांचं संवर्धन केलं आहे आणि ते आता चालू आहे.
अच्छा. अच्छा. सर, आपला हा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण आपल्या या कार्यक्रमाची वेळ पाहता मला तुम्हाला एवढंच विचारायचं वाटेल की आमचे हे जे सगळे श्रोतावर्ग आपली ही मुलाखत ऐकत आहेत, या सर्व श्रोत्यांना आपण काय आवाहन कराल?
आव्हान मी असंच करेल की प्रत्येक गोष्टीसाठी शासनावर अवलंबून न राहता गावातील लोकांनी एकत्र येऊन लोकसहभागातून काहीतरी करण्याचा एक विचार करावा.
बरोबर.
एक तुम्ही सकारात्मक विचार जरी केला तरी लोक निश्चितच जुळून येतात. हा आमचाही अनुभव आहे आणि बाकी गावांमध्ये आता हे असं चालू आहे, तिथं पण एक चांगलाच अनुभव आहे. तर लोकांनी शासनावर अवलंबून न राहता लोकसहभागातून काहीतरी ठोस करण्याचा विचार करावा.
बरोबर. बरोबर आहे. शासन काहीतरी करेल याची वाट बघत बसल्यापेक्षा मी काहीतरी करेल याचा विचार करून जर आपण ठेवलं, ते म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, त्या म्हणीनुसार नक्कीच एकाने जर पाऊल पुढे घेतलं तर त्या एका पावलासोबत अख्खे तळे आपलं नक्कीच निर्माण होऊ शकेल एक एक थेंबानी.
निश्चितच.
आणि मला तरी असं वाटते, कारण आता तुमचं काम बघून हेच दिसून येत आहे की सुरुवात तुम्ही केली, तुमचं काम बघून इतर युवक तुमच्यासोबत जुळले आणि युवकांसोबत सोबत अख्खं गाव तुमच्यासोबत जुळलं, गाव जुळल्यामुळे शासनही तुमच्यासोबत आलं.
बरोबर बरोबर.
आणि कसं असतं, एकाने सुरुवात केली की सगळे त्याच्या मागोमाग बरोबर येतं आणि खूप मोठं कार्य आपल्या हातून होत जातं.
ही नदी म्हणजे नुसतं पाण्याची वाहिनी नसून हे गावाचं भविष्य आहे आणि लोक जर एकत्र आले तर पाणी देखील परत येतं.
खरंच.
आणि शेतीच नाही तर शेतीसोबत समाज देखील वाचतो.
बरोबर.
मला हे या प्रकल्पामुळे सांगायचं आहे.
नक्कीच सर, खूप छान संदेश आपण आमच्या श्रोत्यांना दिलात की पाण्याला जर वाचवलं तर आपलंही जीवन वाचेल, आपल्यासोबतच आपली वसुंधरा वाचेल, सोबतच पशुपक्षी वाचतील आणि सगळ्यांचं जीवन सुखमय होईल. मला जाता जाता कुसुमाग्रजांची एक छानशी कविता आठवते. नदीबाई माय माझी डोंगरात घर, नदीबाई माय माझी डोंगरात घर, लेकराच्या मायेपोटी येते मी भूमीवर. नदीबाई आई माझी निये निये पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तान्हेल्यांना देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पुर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. माय सांगे थांबू नका, माय सांगे थांबू नका, पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चाल त्याला, जय चाल त्याला. आणि खरं श्रोते हो, जर आपण चालत राहिलो तर आपली जय जयकार पुढे नक्कीच होईल. जशी आज सिंधू बुजुर्ग गावातील या लोकांच्या नदी पुनर्वसन जीवनामुळे झालेला हा मोठा बदल आपल्याला दिसून येत आहे आणि त्यांचा जय जयकार होताना आपल्याला दिसून आहेत. असंच प्रकल्प आपणही आपल्या गावात राबवून आपलं गाव सुंदर सुखमय करू शकतो, एवढंच मला सांगावं वाटेल. मंगेश सर, आपण इथे आलात आणि ग्रामपरिसर शेतशिवार या कार्यक्रमात खूप छान माहिती आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात नदी पुनर्जीवन, वनशेती आणि गावाचा विकास या विषयावर मंगेश विजय चांगोले यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी. तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.